त्यांच्या म्हणण्याने ठीक आहे, पण आमच्या कधी डोक्यात नसतं. आणि आता तर महाराष्ट्र शासन ते वाचन महोत्सव हे करतो.
शिक्षकांचा पुरस्कार.
त्यांच्या म्हणण्याने ठीक आहे, पण आमच्या कधी डोक्यात नसतं. आणि आता तर महाराष्ट्र शासन ते वाचन महोत्सव हे करतो.
शिक्षकांचा पुरस्कार.
त्यानंतर जेव्हा जेव्हा मी पुस्तक वाचत होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की अरे, ते त्यांची व्याख्यानं ऐकायला टिळक सुद्धा जाऊन वाड्यामध्ये बसायची. तर त्यांचं जे आत्मचरित्र आहे ते मला मिळत नव्हतं, ते नगरवाचनालयात मिळालं. ते आता मी वाचतोय आणि मला एक एक घटना त्यातल्या जेव्हा आपण बघतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं की आपण आपल्याला किती आपण अपुरे आहोत. आणि त्या दृष्टिकोनात हा ग्रंथ महोत्सव अतिशय महत्त्वाचा. दुसरी बाब अशी की हा ग्रंथ महोत्सव साहित्य संमेलन सेल्फ सपोर्टेड आहे. म्हणजे आता मध्यंतरी आम्हाला काही स्पॉन्सर आले, तुम्हाला स्पॉन्सर आम्हाला द्यायला, तर आम्ही म्हटलं की आम्हाला स्पॉन्सर नको नको आहे, कारण स्पॉन्सर नसल्यामुळेच याचं महत्त्व अजून वाढतंय आणि अजून वाढणार आहे. विशेषतः स्टॉलची माहिती ते देतीलच, परंतु 100 स्टॉल आपले बुक होऊन गेले, जादा झाले, म्हणजे आपल्याला पैसे काही लोकांचे परत करावे लागणार आहे. तर हे मी सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की या सर्वांमध्ये आपल्या सर्वांचं योगदान महत्त्वाचं आहे. या वर्षाचा ग्रंथ महोत्सव जो आहे त्यात विशेष म्हणजे तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी नगरमध्ये करताय. म्हणजे तर्कतीर्थाला जाऊन शतकोत्तर रौप्य महोत्सव चालू होत आहे आणि विशेषतः कोल्हापूरच्या लवटे सरांनी साधारणपणे 18 खंड त्याचे तयार केलेले आहेत. तर या नगरीमध्ये हे भरत असताना आनंदाची बाब अशी की पुण्यामध्ये पुणे बुक फेअरला पुणे भाई आले, तर डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार आले होते आणि मी त्यांना सांगितलं, ते म्हणजे मी नक्की येणार आपल्या कार्यक्रमात, उद्घाटनालाच येणार होते. परवा फोन आला त्यांचा की नाही, मी समारोपाला येतो, त्या दिवशी मोठी मिटिंग लागलेली आहे. परंतु हे मुद्दाम काय सांगितलं की आपल्याला माहीत नसतं की हे आयुक्तां स्वतः जिल्हा परिषद शाळेत शिकलेले आहेत, आयुक्तांची मुलं आदिवासी शाळेत शिकलेले आहेत, त्यांचं तिथलं भाषण हे मराठी भाषेला विशेषतः महत्त्वाचं होतं. म्हणजे हे आयुक्त येण्यामुळं समजा आणखीन काही वेगळे उपक्रम मराठी शाळांमध्ये चालू झाले तर त्याचा उपयोग होईल अशी परिस्थिती आहे. यावर्षी विशेषतः आपल्या जिल्ह्यामधले शंतनू अभ्यंकर गेलेले आहेत आणि गेल्यानंतर त्यांची किंमत जास्त लोकांपुढे आली. त्यांचं योगदान, त्यांचं साहित्य, त्यांचा समाजात सुधारण्याचा विषय आणि त्यासाठी त्यांचा एका प्रवेशद्वाराला आपण नाव दिलेलं आहे आणि एका प्रवेशद्वाराला आपल्याकडे शुक्ल म्हणून कायम दरवर्षी येतात, ते पण गेलेले आहेत. ते पण साहित्यिक, विशेषतः संगीतामधले एक्सपर्ट, जे लाख लाख दीड दीड लाख रुपयाचं संगीताला कार्यक्रम घेणारे आपल्याकडे मात्र 20,000 रुपयेच घेणार, 25,000च घेणार, त्यांचं एका कार्यक्रमाला नाव दिलेलं आहे. विशेष या वर्षाचं वैशिष्ट्यपूर्ण असं आहे की एबीपा माझाचे राजू खांडेकर येणार आहेत उद्घाटनाला. प्रवीण दवणे यांना मुद्दाम आपण पुन्हा बोलवलेला आहे. कारण आमच्या असं लक्षात आलं की पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये मराठी साहित्याची प्रेरणा देण्यासाठी, अभिजात भाषेला बळ देण्यासाठी त्यांचा उपयोग होणार आहे, त्यांना बोलवलेला आहे. त्यामुळे ही दोन मंडळी आहेत. उदयनराजे अध्यक्ष म्हणून त्या कार्यक्रमाला आहेतच, मुख्य कार्यकारी अधिकारी यशनी नागराजन आहेत आणि प्रभावती पोळेकर आहेत. आपण कथाकथन स्पर्धा घेतलेली होती, सुनीता कदम, नंदा जाधव, राजेंद्र माने, तर त्यांचा जो एक कार्यक्रम आहे कथाकथनाचा हा दुपारच्या सत्रात आहे. महत्वाचं म्हणजे हे वर्ष महाराष्ट्रात तर्कतीर्थांचं शतकोत्तर रौप्य महोत्सव म्हणून साजरं होत आहे. पण आपल्याला पहिली संधी अशी मिळाली की आपण नगरीला नाव तर दिलेलंच आहे, पण संध्याकाळी लवटे सर साधारणपणे 45 मिनिटं या कार्यक्रमामध्ये तर्कतीर्थांच्या बद्दल माहिती देणार आहेत. आणि त्या कार्यक्रमाला विनोद कुलकर्णी, अविनाश कदम आणि दीपक शिंदे हे प्रमुख उपस्थित आहेत. दरवर्षीप्रमाणे संध्याकाळी कोल्हापूरचा सप्तस्वरांचा इंद्रधनु म्हणून कार्यक्रम आहे. दुसऱ्या दिवशी दर वेळेला शनिवारी सकाळी बालगोपाळांसाठी कार्यक्रम असतो. तर स्वाती राजे म्हणून आहेत, ज्यांचं आपल्या महाराष्ट्रात विशेषतः परदेशात त्यांची गोष्टींची वेगळी पुस्तकं गाजत आहेत, तर त्यांचा गोष्टींचं झाड म्हणून एक कार्यक्रम आहे, त्या ते आज सादर करणार आहेत. आणि दुसरे दिलीप गरुड म्हणून एक आहे, अतिशय चांगल्या गोष्टी सांगतात, मुलांना इन्स्पायर करतात, त्यांचा कार्यक्रम त्याच्यामध्ये आहे. निमंत्रितांचं कवी संमेलनाबद्दल प्रदीप कांबळे विशेषतः माहिती देते. याला एक परिसंवाद आपण आयोजित केलेलं वाढते पर्यटन ढासळते पर्यावरण, त्याच्यामध्ये अविनाश ढाकणे येणार आहे, जे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचे प्रमुख आहेत. अदिती भारद्वाज आहेत, मधुकर बाचुलकर आहेत, उमेश झिरपे आहेत, आनंद सराफ आहेत, संध्या चौगुले आहेत. हा एक वेगळा कार्यक्रम आपला होतो आहे. जसं मागाशी आपल्याला सांगितलं तसं दोन स्थानिक कार्यक्रम महत्वाचं म्हणजे कथाकथनचा झाला, कवी संमेलनामधला झाला आणि एक राजेंद्र मानेंचा कार्यक्रम गाजतोय सध्या. तो कार्यक्रम तिथं वळणावरची माणसं याचं सादरीकरण अदिती काळमे, वैजय कुलकर्णी, चंद्रकांत कांबिरे करणार आहे. महत्वाचं म्हणजे संध्याकाळी लोकरंग शाहिरीचे म्हणजे योगेश चिकटगावकरांचा कार्यक्रम आहे, त्या बाबतीत सुद्धा प्रदीप कांबळे आपणाशी बोलतील. परंतु हे कार्यक्रम, हा सुद्धा कार्यक्रम मोठा आहे. म्हणजे हे खांडे फक्त यशवंतराव चव्हाण व्यासपीठावर यायचं, त्यांनी ते बघितलेलं आहे सगळं, त्यामुळे अतिशय कमी पैशामध्ये ते येत आहेत. 25,000 रुपयेच फक्त त्यांना आपण मानधन देणार आहोत.
रविवारी सकाळी दरवर्षीप्रमाणे आनंददायी सांस्कृतिक कार्यक्रम आहे, त्याची माहिती सुनीता कदम आपणाशी बोलतील. सध्या नदीष्टव म्हणून एक कादंबरी आहे, ती गाजती आहे. म्हणजे आता साहित्य अकादमीला ती स्पर्धेत होती, ती बहुतेक 2 नंबरला गेली, रसाळांना मिळाली. परंतु त्यांची मुलाखत ही पर्यावरणाच्या दृष्टीने महत्वाचं आहे. ती मुलाखत सुनीता राजे पवार आणि मी घेणार आहे. त्याच्यानंतर एक महत्वाचा विषय घेण्यात आला की आपली मराठी अभिजात झाली, आता वाटचाल कशी होणार, अपेक्षांची पूर्ती कशी होणार, याच्यामध्ये सगळी महत्वाची आपली मंडळी आहे. विनोद कुलकर्णी जे अध्यक्ष आहे, हरीश पाटणे, श्रीकांत कात्रे, दीपक शिंदे, त्याचं संवादक मुकुंद फडके आहे आणि अंजली ढमाळ मराठी राजभाषाच्या उपायुक्त येणार आहे. त्यांच्याकडे विशेषतः वेगळ्या संस्थांना देणगी देण्याचा विषय असतो, तेव्हा आपल्या सातारकरांनी सुद्धा फायदा करून घ्यावा. म्हणजे जसं मी पुण्यात बघितलं, आता महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृत मंडळाचे 10 कार्यक्रम असे मला दिसले की त्यांना पैसे मिळालेले आहेत, म्हणजे आपण कमी पडतो, आपल्याला माहीत नसतं. उदाहरणार्थ म्हणजे आम्हाला खात्री आहे की आम्हाला सुद्धा पुढच्या वर्षी ग्रंथ महोत्सवाला सुद्धा पैसे मिळतील. त्यामुळे आपण असाही प्रयत्न करतो, अशी माणसं बोलवतो की सातारकरांना काय फायदा होईल, हा एक त्याच्यामधला महत्वाचा मुद्दा आहे. श्वेतपर्व अभिनेत्री ते निर्माती प्रवास याची माहिती पण प्रदीप कांबळे विशेषतः देतील. इथे घडतात वाचक वक्ते या संदर्भातली सुद्धा माहिती नंदा जाधव आपल्याला देतील. त्याला प्राची गडकरी, दीपक प्रभावळकर आणि पुण्याचे शिक्षणाधिकारी भाऊसाहेब कारेकर म्हणून, तर त्यांची इच्छा आहे की फार आपल्याला ग्रंथ महोत्सव तिकडे व्हावी. ते म्हणजे मला बघायला यायचं, म्हणून तुम्ही या एका कार्यक्रमाला, म्हणून ते या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं निवड जी झालेली आहे ते विद्यार्थी बोलणार आहेत. आणि कवी संमेलनामध्ये सुद्धा आपण वेगळा प्रयोग केलेला आहे. या प्रत्येक वेळेला आपण काय करायचो, त्या मोठ्या कवींबरोबरच त्यांना घ्यायचो, पण याला मुद्दाम वेगळं घेतलेलं आहे. म्हणजे कथाकथन, उदाहरणार्थ मी वाचलेलं पुस्तक झालंय की एक कविता म्हणणार, अशा पद्धतीतून एक चांगला कार्यक्रम त्याला होणार आहे. समारोपाला शिवेंद्रराजे भोसले आहेत, पुणे विभागीय आयुक्त आहेत, समीर शेख साहेब आहेत आणि डॉक्टर श्रीपाल सबनीस आहेत. असा एक भरगच्च कार्यक्रम आहे. आणि त्या दिवशी संध्याकाळी स्थानिक लाईव्ह कार्यक्रम आहे, त्याच्यावर डॉक्टर सुनील पटवर्धन, लियाकत शेख, साबळे अशी सर्व मंडळी आहेत. परंतु आम्हाला अतिशय आनंद वाटतो की जो काही एक पथ्य पाळायचा असतो ते पथ्य ग्रंथमहोत्सव समितीने आतापर्यंत पाळलेलं आहे आणि याचा उपयोग शाळा शाळांमध्ये होतो आहे. विशेषतः वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला दिसून येईल की जी जी मंडळी ग्रंथमहोत्सवात येऊन गेली, विद्यार्थी मंडळी, ती अतिशय उच्च स्तरावर पोहोचलेली आहे. मागच्या वर्षी आम्ही डिक्लेअर केलेलं होतं एक 5 पुरस्कार ग्रंथ महोत्सव समिती सातारा आणि पुण्यामध्ये देईल म्हणून, परंतु यामधल्या पाटणे सरांच्या थोडंसं अडचणीमुळे ते थांबलेलं आहे. म्हणजे या वर्षीपासून एक 5 पुरस्कार आपण देतो आहोत. त्याच्यामध्ये आईसाहेब सुमित्राजी भोसले यांच्या स्मरणार्थ एक आहे, दुसरा यशवंतराव चव्हाण यांच्या स्मरणार्थ आहे, तिसरा शिवाजीराव चव्हाण, डॉक्टर शिवाजीराव चव्हाण यांच्या स्मरणार्थ आहे, चौथा शंकर सारडा यांच्या स्मरणार्थ आहे आणि पाचवा जो आहे तो विश्वास बेंडे यांच्या स्मरणार्थ आहे. असे दरवर्षी 5 पुरस्कार आपण एवढ्यासाठी देत आहोत की या पाचींचं विशेषतः सातारसाठीचं योगदान, त्यांचं असणारं नाव, ग्रंथ महोत्सवातलं योगदान, म्हणजे आज जर बघितलं आपण तर आता मी परवाच वाचत होतो, शंकर सारडांचे रेफरन्स एवढ्या ठिकाणी आहेत समीक्षक म्हणून, तर ते आपल्याला लक्षात येतं की केवढं मोठं काम त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. विश्वास बेंडळींची तशीच परिस्थिती आहे. शिवाजीराव चव्हाण यांचं तर सातारा जिल्ह्यातल्या ग्रंथ चळवळीसाठी मोठं योगदान आहे. आईसाहेब आणि यशवंतराव चव्हाण यांच्याबद्दल काही बोलण्याचा प्रश्न नाही, पण हा एक वेगळे कार्यक्रम होतील की ज्याचा उपयोग मराठी भाषेसाठी होईल याचा मला विश्वास वाटतो. प्रदीप काळे यांना विनंती करतो की आपण बाकीची माहिती सांगा.
तुमचं सर्व पत्रकार बंधूंचं परत एकदा स्वागत. या चिटणीस साहेबांनी सांगितल्या पद्धतीने तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी नगरी हे नाव यावर्षी आम्ही दिले. पुलं तर्कतीर्थांच्या विषयी एक वाक्य फार चांगलं म्हणतं, ते असं म्हणतं की तर्कतीर्थांच्या सहवासात राहणं, त्यांच्या साहित्याच्या सहवासात राहणं म्हणजे चैतन्याच्या चांदण्यात न्हावून निघण्यासारखं आहे. आज या वर्षी तर्कतीर्थांच्या स्मृतिशताब्दी वर्षानिमित्तानं आज आपण त्यांचं तिथं नाव दिले. काही मोजक्या अशा शतकोत्तर
शतकोत्तर रौप्य जयंती.
काही मोजक्याच कार्यक्रमांच्या विषयी मी सांगणार आहे. त्याच्यामध्ये कवी संमेलन जे आहे, यावर्षी आपण कवी संमेलनासाठी ज्या निमंत्रित कवींना आपण बोलवले त्याच्यामध्ये देवा झिंजाड प्रसिद्ध आहे. एक भाग तीन चुली, तीन चुली असं त्याच्या त्या पुस्तकाचं नाव आहे.
एक भाकर तीन.
आणि तो 2 वर्षापूर्वी आपल्याकडे आला होता, पण या वर्षी तो एक निमंत्रित कवी म्हणून आपल्याकडे येतोय. संध्याकाळी 7 वाजता 11 तारखेला शनिवारी योगेश चिकटगावकर हा येत आहे. योगेश चिकटगावकरांचं वैशिष्ट्य म्हणजे ते सध्या झीसाठी गेले कित्येक वर्ष काम करतात. चिटणीस साहेबांनी जेव्हा हा कार्यक्रम ठरवला त्यावेळी त्यांनी त्याची बिदागी 1 लाख रुपये सांगितलेली होती. पण जेव्हा प्रकाश खांडगेंची आणि चिटणीस साहेबांची एवढी जवळची मैत्री, सातारचा ग्रंथ महोत्सव त्यांनी जवळ पाहिलाय, अवघ्या 25,000 रुपये त्यांनी याचं आपल्याला कबूल केलं. आणि योगेश चिकटगावकरांनी महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या बाहेर ते कार्यक्रम करतात. आणि लोकसंस्कृती हा डॉक्टर शिवाजीराव चव्हाणांचा आत्मीयतेचा विषय असल्या कारणामुळे या विषयात आम्ही दरवर्षी शंकर सारडांनी जो प्रयोग या साताऱ्यातल्या सगळ्या कलावंतांना एकदा बोलून घेण्याचा प्रयत्न, त्यांना उजाळा देण्यासाठी हा लोक घेत असतो.
यावर्षी आपण रविवारी संध्याकाळी श्वेत पर्व हा अभिनेत्री श्वेता शिंदे यांचा कार्यक्रम घेतला. मागच्या वर्षी आम्हाला पत्रकारांनी विचारलं होतं की तुम्ही अभिनेत्यांना यावर्षी का बोलवलं नाही मागच्या वर्षी, तर त्याचं सगळ्यात कारण असं होतं की काही तांत्रिक कारणामुळे मागच्या वर्षी काही अभिनेते आले नव्हते. पण या वर्षी आम्ही 2 वर्षे श्वेता शिंदे यांच्या आम्ही मागे लागलो होतो की हा तुम्ही कार्यक्रमात या. सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे श्वेता शिंदेना एक साताऱ्यातल्या सुपुत्रीनं साताऱ्यामध्ये राहून मुंबईमध्ये आपलं आणि सगळ्या महाराष्ट्राभर आपलं छाप पडवली. याहीपेक्षा उद्योजक, अभिनेत्री आणि निर्मिती या क्षेत्रामध्ये फार मोठं काम त्यांनी केले. आणि हे नुसतंच काम केलं नाही तर जवळजवळ साताऱ्यातल्या एक, त्याने असा दावा केला माझ्याशी बोलताना, 1000 नव्या कलावंतांना सातारा जिल्ह्यातल्या त्यांनी काम दिले, कलाकार मोठं केले, त्यांना मोठे मोठे पुरस्कार मिळाले. आता ज्यांना आपण बोलवले त्याच्यामध्ये वनराज कुमकर आहे, रुक्मिणी सुतार जी साधी एक सामान्य ऐक्य निवासजवळ राहते ती एक महिला आहे, पण ती आज संबंध महाराष्ट्राभर फिरते. आज त्यांची एन्जिओप्लास्टी झाली परवा सर्वाजीची, तरी सुद्धा मी ग्रंथ महोत्सवात येणार असा त्याचा हट्ट आहे, कसल्याही परिस्थितीत मी येणार. श्वेता खरात आजी पारोमध्ये जी निगेटिव्ह भूमिका करते ती सुद्धा या ग्रंथ महोत्सवात. म्हणजे श्वेता शिंदे यांनी जे सातारा जिल्ह्यामध्ये जे वलय निर्माण केले त्या वलयातून मुंबईला जाऊन कलावंतांचा आणि साहित्याचा काय संबंध आहे असं कोणी जर विचारलं तर हे जरूर सांगेल की सातारा जिल्ह्याच्या बोली भाषेला आज इतकं डिमांड आलेलं आहे की जवळजवळ महाराष्ट्रातले नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरचीही माणसं साताऱ्याच्या भूमीच्या आणि तिथल्या शूटिंगच्या प्रेमात पडले. जवळजवळ 15 का 16 शूटिंग आता चालू आहे निव्वळ मराठी आणि मराठी भाषेची. म्हणून आज आपण श्वेता शिंदेचा सन्मान करतो. ती माहेरवासी तर आहेच, पण त्याबरोबर इतर कलावंतांचा सुद्धा दरवर्षी आम्ही 4 जणांचा जे इतर वेगवेगळ्या सिरियलमध्ये काम करतात असा त्यांचा आम्ही सन्मान करत असतो. आणि म्हणून ह्या ग्रंथ महोत्सवामध्ये खरं तर तुम्हाला पत्रकारांच्या जीवावरच 25 वर्ष हा ग्रंथ महोत्सव यशस्वी झालाय आणि तो पुढेही तुम्ही निश्चित यशस्वी कराल अशी मला आशा वाटते.
सर्व पत्रकार बंधूंना नमस्कार. या सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव समितीचे मुख्य कार्यवाह आदरणीय भुजबळ सर, आमचे सर्व पदाधिकारी, बंधू भगिनींनो, सातारा जिल्हा ग्रंथ महोत्सव आपला गेले 24 वर्ष, आता हे 24 वर्ष आहे, तसे 26 वर्ष झाली. मधलं 2 वर्ष आपण कोरोनामुळं घेतलेला नव्हता, म्हणून हा 24वा ग्रंथ महोत्सव आहे. आणि या ग्रंथ महोत्सवाच्या स्थापनेपासून आम्ही सर्वजण एकत्रपणे काम करतोय.
आणि याचा जो काही परिणाम झालेला आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, तर आपणा सर्वांना माहीत आहे की साधारणतः 2014-15 पासून जे महाराष्ट्राचं सांस्कृतिक धोरण आलं, त्या धोरणामध्ये सातारा जिल्ह्याचा जसा ग्रंथमहोत्सव होतो तसा ग्रंथमहोत्सव प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाला पाहिजे असं शासनाच्या वतीनं सांगण्यात आलं. आणि आता दरवर्षी शासकीय ग्रंथमहोत्सव म्हणूया आपण त्याला, तो आता प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतोय. पण त्याचा जो काही हे आहे, जो काही समोर जे काही हे होतं तो सातारा जिल्हा ग्रंथमहोत्सव होता. तर आपल्या ग्रंथमहोत्सवाचं वैशिष्ट्य जसं चिटणीस साहेबांनी सांगितलं, ग्रंथमहोत्सवाचा जो प्रारंभ आहे हा आपण ग्रंथदिंडीने करतो आणि तसं पाहिलं तर ग्रंथदिंडी हाच आपल्या ग्रंथमहोत्सवाचा आत्मा आहे असं आम्ही मानतो. जिल्हा आपल्या सातारा शहरातल्या सर्व माध्यमिक शाळा त्यामध्ये सहभागी होतात आणि परवाच आम्ही सर्व मुख्याध्यापकांची शिक्षणाधिकारी माध्यमिक प्रभावती कोळेकर मॅडम आणि उपशिक्षणाधिकारी गमरे साहेबांच्या अध्यक्षतेखाली बैठकही घेतली. त्यांनी सर्व शाळांना सूचना दिल्यात आणि चित्ररथ आपण त्यामध्ये सादर करणार आहोत. झांज पथक आहे, लेझिम पथक आहे आणि प्रत्येक शाळेचे काही विद्यार्थी साधारणतः 30 ते 40 विद्यार्थी हे त्या ग्रंथदिंडीमध्ये सहभागी होतील. सातारा शहरातील सर्व ग्रंथालय चळवळीत काम करणारे कार्यकर्ते त्यामध्ये येतील, ग्रंथपाल असतील, सातारा शहरातील सर्व मुख्याध्यापक असतील आणि सातारा शहरातल्या सर्व मान्यवर व्यक्ती या ग्रंथदिंडीमध्ये सहभागी होतील. त्याचबरोबर एक आणखी एक महत्त्वाचा आपल्या ग्रंथमहोत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे दर रविवारी जो सांस्कृतिक कार्यक्रम आपला होतो तोही शाळांचा, त्यांना सर्व शाळा वाट पाहतात की एवढ्या मोठ्या स्टेजवर, आणि त्याला आपण खूप छान प्रसिद्धी देतात. म्हणजे मला हे आवर्जून सांगायचं आहे की अतिशय सुंदर प्रसिद्धी त्या कार्यक्रमाला आपल्या वृत्तपत्रातून आणि इलेक्ट्रॉनिक्स मीडियामधून होते, तेव्हा तो एक अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. आपल्या सर्वांच्या नाही लक्षात आलं असेल की सातारा जिल्ह्यातले स्थानिक कलाकार आणि आपल्या राज्यातले जे नामवंत आहेत या सर्वांचा एक समन्वय ग्रंथमहोत्सव समिती दरवर्षी साधत असते आणि सर्वांना तिथं संधी देण्याचं काम आपण करत असतो. चॉकलेट लिमलेट नको मला, छान छान पुस्तके घेऊन चला, ही आमची पहिल्यापासूनची गेली 24 वर्षाची टॅगलाईन आहे आपली, ही स्लोगन आहे की त्याच्या माध्यमातून आपण हे काम करत असतो. माझी सर्व सातारकरांना नम्र विनंती आहे की या जिल्ह्यातले सर्व शिक्षक आहेत आमचे, प्राथमिक शिक्षक, माध्यमिक शिक्षक, विद्यार्थी, पालक यांनी आवर्जून या ग्रंथमहोत्सवाला भेट द्यावी, किमान एक पुस्तक त्यांनी आपल्या घरी विकत घ्यावं. आणि आज आपल्या लक्षात आलं असेल की आज प्रत्येकाच्या घरामध्ये साताऱ्यामध्ये ग्रंथघर तयार झालेलं आहे आणि ते या ग्रंथमहोत्सवामुळे झालेलं आहे. की आज कोणी प्रत्येक, आम्ही आता पाहतोय थोडासा आम्हाला उशीर झाला, म्हणजे मला वाटतं आता ही पहिलंच वर्ष आहे की आम्हाला पत्रकार परिषद घ्यायला थोडा उशीर झाला डिक्लेरेशनला, पण अनेक ठिकाणी माणसं भेटतात, अहो तुमचा ग्रंथमहोत्सव तुम्ही कधी घेणार आहात, कधी कार्यक्रम, कोणते कार्यक्रम आहेत, त्यांना सांगितलं की थांबा, आज आम्ही हे सर्व जाहीर करत आहोत आपल्या माध्यमातून, तेव्हा आपण या सर्व कार्यक्रमांना प्रसिद्धी द्यावी अशी मी आपणाला एक समन्वयक या नात्यानं विनंती करतो.
दिल्लीला दरवर्षीप्रमाणे आपण जे काही विषय असतात त्यामध्ये यावर्षी तर्कतीर्थ लक्ष्मणशास्त्री जोशी हा एक विषय वेगळा एक घातलेला आहे. बाकी आपले नेहमीचे वेगवेगळ्या लेखकांचे किंवा संत साहित्य या दृष्टीने महत्त्व सादर करणारे चित्ररथ आहे.
अण्णाभाऊ साठेंचा आहे अटल बिहारी वाजपेयी आहे साठे.
अण्णाभाऊ साठे एक विषय यावर्षी. तर एक 7 ते 8 शाळा याच्यामध्ये सहभागी होत आहेत. ह्या ग्रंथनिमित्त सुद्धा यावेळेला मीटिंगमध्ये आमच्या असं लक्षात आलं की काही शाळा ह्यापूर्वी आम्हाला चित्ररथ नको म्हणजे नको म्हणजे त्या थोडंसं मागं राहायचे, पण यावर्षी आपण म्हणून 3 शाळांनी आम्हाला चित्ररथ हवा आहे अशी मागणी केली. त्यावरून आता निकम साहेब म्हटले तसं चित्ररथ हाच ग्रंथ महोत्सवाचा आत्मा आहे आणि ते मुलं आणि शिक्षक यासाठी आपण ह्या तयार व्हायला लागले. सांस्कृतिक कार्यक्रमाचं सुद्धा तसंच आहे की आपल्याला असं वाटताना वाटतं की सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे केवळ मनोरंजनाचा आहे, तर तसं नाही आहे. जो चांगला वाचतो, जो चांगला लिहितो, जो चांगला ऐकतो तोच काहीतरी सादर करू शकतो. त्याच पद्धतीने कथाकथन, वक्तृत्व स्पर्धा आणि सांस्कृतिक ह्या सगळ्या गोष्टींसाठी ही मुलं आणि मुलांच्या बरोबर त्यांची मानसिकता, त्यांच्या पालकांची मानसिकता तयार होते. हे ग्रंथ महोत्सवाचं मोठं यश आहे.
त्यांना दिले, कारण ते पैसे देऊ शकत नाहीत, पण त्यांची येणारी पुस्तकं जी आहेत ती अतिशय कमी किमतीतली असतात आणि ती लोकांपर्यंत गेली पाहिजे जे आपण म्हणतो. त्यामुळे ती आपण यावेळेला त्यांचा मागवला आहे आणि त्या स्वतः ढमाळ येत आहेत. काही लोकांनी तुम्ही पण भेटा त्यांना, काही संस्थांनी भेटावं त्यांच्या वेगवेगळ्या उपक्रमासाठी, पैशाची मागणी करावी.
धमाल सातारा जिल्ह्यातलं सातारा. हा.
सध्या शासनाकडं महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाने हे पैसे भरपूर देत आहे, म्हणजे आता 2-2 लाख रुपये संस्थांना देते, ते 5-5 लाख करण्याचा मानस आहे. म्हणजे पुण्यामध्ये आपण थोडंसं आता तो माझ्या पुण्यात लक्षात आलं, त्या साहित्य परिषदेमध्ये लाखेंचे एक बालकुमार संस्था आणि एक त्या राजगुरू, दोघांना 2-2 लाख मिळाले. म्हणजे आपण किती मागावं, तर आपण आता तो सुद्धा एक प्रयोग करणार आहोत. म्हणजे ग्रंथ महोत्सवाला तर पैसे मिळवण्याचा प्रयत्न करू, परंतु सातारमध्ये 10-15 संस्थांना कसा मिळेल? नेमकं विनोद कुलकर्णी पण आता संस्कृती मंडळावर आहे आणि ते पुन्हा एकमेकांना मदत करत असतात, ते सुद्धा आपल्याकडं एकंदरीमध्ये प्रमाण झालं पाहिजे असा सुद्धा एक वेगळा प्रयत्न आपल्याला विशेषतः करायचा आहे.
यावर्षीपासून 5 पुरस्कार सुरू केले.